शिवसेना आणि भाजप यांची युती तुटली नंतर उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातले संबंध कमालीचे ताणले गेले. गेल्या 5 वर्षात उद्धव ठाकरे आणि संजय राऊत आणि ठाकरेंच्या इतर सहकाऱ्यांनी भाजप आणि फडणवीस यांच्यावर टीका करण्याची एकही संधी सोडली नाही. विशेषतः शिवसेनेच्या फुटीनंतर ही प्रखरता अजून वाढली. पण नुकतीच खासदार संजय राऊत यांनी सामनाच्या अग्रलेखातून चक्क फडणवीस यांच्यावर स्तुतीसुमनं उधळली. यामुळे रोज तिखट शब्दात टीका करणाऱ्या राऊतांनी अचानक आपला रोख का बदलला? शिवसेना आणि भाजपमध्ये जवळीक वाढत चालली आहे का? याबद्दल आपण या व्हिडिओत आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी नुकतीच देवेंद्र फडणवीस यांची तोंड भरून स्तुती केली. त्याचं झालं असं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वर्षाच्या पहिल्याच दिवशी gadchiroli जिल्ह्याचा दौरा करून तिथे अनेक प्रकल्पांची मुहूर्तमेढ रोवली. शिवाय या जिल्ह्याचं पालकमंत्रीपदही सांभाळण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली. पण मंत्रिमंडळात अनेक मंत्री मलाईदार खाती आणि विशिष्ट जिल्ह्याचंच पालकमंत्रीपद आम्हाला मिळावं यासाठी अडून बसले असताना मुख्यमंत्री फडणवीस गडचिरोलीमध्ये पोहोचले आणि त्यांनी त्या नक्षलग्रस्त जिल्ह्यात विकासाचं नवीन पर्व सुरू केलं. यासाठी संजय राऊत यांनी सामनाच्या अग्रलेखातून मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केला. पण गंमत म्हणजे 2-4 दिवसांपूर्वीच राऊत भाजपवर आगपाखड करताना दिसले. मग आता अचानक त्यांनी इतकी सौम्य भूमिका घेण्यासाठी काय कारण असू शकतं? अजून एका घटनेचा संदर्भ देता येतो. नागपूर अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी उद्धव ठाकरे विधानभवन परिसरात दाखल झाले. सगळ्यांना वाटलं की ते आता आधी आपल्या महाविकास आघाडीच्या मित्रपक्षांच्या नेत्यांची भेट घेतील, पण त्यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची केबिन गाठली. यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या. बंद दाराआड दोघांमध्ये तब्बल 8 मिनिटं चर्चा झाली. ही चर्चा कशा संदर्भात होती याची माहिती मिळू शकली नाही. पण पुन्हा भाजप आणि ठाकरे एकत्रित येणार का अशा चर्चा रंगायला सुरुवात झाली होती. पण त्यानंतरही संजय राऊत यांनी फडणवीसांवर आपली टीकेची जोडी सुरूच ठेवली होती. पण परत आता राऊत हे थोडीशी मवाळ भूमिका घेताना दिसले. दुसरीकडे शिवसेना नेते आणि विधान परिषदेचे आमदार मिलिंद नार्वेकर हेही फडणवीस यांच्याशी जवळीक वाढवताना दिसत आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी जेव्हा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली त्यावेळी नार्वेकरांनी त्यांच्या अभिनंदनाचं ट्विट केलं. पोलीस महासंचालकपदी रश्मी शुक्ला यांची पुन्हा नियुक्ती झाली तेव्हाही त्यांनी ट्विट केलं. शिवाय वाल्मिक कराड सरेंडर झाला त्यावेळीही नार्वेकरांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि रश्मी शुक्ला यांच्या अभिनंदनाची पोस्ट केली. यामुळे नार्वेकरांच्या या ट्विटची सगळीकडे चर्चा रंगायला सुरुवात झाली. शिवसेनेतर्फे ते फडणवीसांसाठी सॉफ्ट कॉर्नर बनवतायत असं या सगळ्या प्रकरणातून दिसून आलं. एकंदरीतच मतभेद बाजूला सारून ठाकरेंची शिवसेना फडणवीस आणि भाजप यांच्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न करताना दिसून येते. उद्धव ठाकरेंची शिवसेना भाजपसोबत कुठल्या मुद्द्यांवर एकत्र येऊ शकते? तर सर्वात आधी हिंदुत्वाच्या आघाडीशी जुळवल्यानंतर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरे यांच्यावर सातत्याने टीका करण्यात आली. याच मुद्द्यावरून एकनाथ शिंदेंनीही त्यांची साथ सोडली. एक लोकसभा सोडली तर आघाडीशी सोडल्यानंतर शिवसेनेच्या पदरी फक्त अपयशच आल्याचं दिसून आलं. काँग्रेससारखे पक्ष सोबत असल्यानं साहजिकच उद्धव ठाकरेंना आपलं हिंदुत्व सॉफ्ट करावं लागलं. लोकसभेचं यश हेही बहुतांशी मुस्लिम मतांचं फळ होतं. यामुळे ठाकरे हिंदुत्वापासून दुरावले असा नरेटिव्ह भाजप मतदारांमध्ये रुजवण्यात यशस्वी ठरली. याउलट विधानसभेच्या प्रचारात भाजपने आक्रमक हिंदुत्व धारण करत शिवसेनेचा गॅप भरून काढला.
यामुळे हिंदुत्व सोडल्याचा फटका शिवसेनेला नक्कीच बसलाय हे या निकालातून स्पष्ट झालं. या मुद्द्यावरूनही ही जवळीक होऊ शकते. दुसरं म्हणजे आपला राजकीय पक्ष वाचवणं. शिंदेंनी वेगळा शिवसेना गट स्थापन केल्यावर खरी शिवसेना कुणाची हा वाद रंगला होता. विधानसभेनंतर जनता दरबारात हा प्रश्न निकाली निघालाय. ठाकरेंचे अनेक कट्टर शिवसैनिक एकनाथ शिंदे यांच्या बाजूने उभा राहिले. यामुळे ठाकरेंची शिवसेना खिळखिळी झाली. आता येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत अजून काही लोक शिंदे यांच्यासोबत सहभागी होऊ शकतात असं बोललं जात आहे. त्यात उद्धव ठाकरे ही इंडिया आघाडीत नाराज असल्याची चर्चा मध्यंतरी केली गेली. एवढंच काय तर ठाकरेंच्या शिवसेनेला भाजपची साथ सोडल्याचा पश्चाताप होतोय अशी ही चर्चा रंगली होती. यामुळे आपला उरलेला पक्ष वाचवायचा असेल तर ठाकरे हा पर्याय नक्कीच निवडू शकतात. पण यामुळे महायुतीमध्ये बिघाडी होऊ शकते. यामुळे राजकीयदृष्ट्या हे किती पॉसिबल आहे यात शंका आहे. दुसरीकडे शरद पवार आणि अजित पवार यांच्याही एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत. तर आता यात भाजप आणि शिवसेनेचीही भर पडली आहे. यामुळे राज्यात येत्या काळात वेगवान घडामोडी घडताना दिसू शकतात. सध्या तरी राऊतांच्या या प्रतिक्रियेला भाजपकडून फक्त बावनकुळे यांनीच प्रतिसाद दिलाय. पण आता भाजपकडून एकंदरीतच काय प्रतिसाद येतो, जुन्या मित्रपक्षांमध्ये पुन्हा नव्याने मैत्रीची पालवी फुलते का हे आता पाहावं लागेल. भाजप आणि शिवसेना ठाकरे गट एकत्रित येण्याची शक्यता किती आहे, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.